Kesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण आहोत ठाणे शहरामध्ये. ठाणे शहरामध्ये शांतीनगर परिसरामध्ये प्रसाद साळवी माझ्याशी जोडले आहेत. आज 26 जानेवारी आहे. खरं देश स्वातंत्र्य अनेक वर्षाचा जरी कालखंड लोटला असेल तर मात्र अजून त्या गुडूप अंधारामध्ये आणि लादलेल्या नियमानं आणि नियमानं मात्र ही लोकं दुर्लक्षित पटावर आहेत आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये प्रीपेड मीटर बसवणं जातं आहे. खऱ्या अर्थाने प्रीपेड मीटर बसवताना लोकांच्या मनातल्या भावना आणि वेदना मात्र न जाणून घेत आहे. प्रीपेड मीटर बसवलं जातं, त्या अनुषंगानं शेतकरी पक्षाचे प्रसाद साळवी वारंवार यावर आवाज उठवत आहेत. प्रसाद साहेब माझ्याशी जोडले. साळवी साहेब, नेहमी आपण सातत्यानं असं एक वेगळी संकल्पना घेऊन येता. ह्या प्रीपेड मीटरमुळं अनेक घरं, अनेक कुटुंब अंधारात जाणार आहेत आणि आपण हे म्हणून ह्या बॅनरनं संपूर्ण एरियाचं लक्ष वेधलं आहे. काय आपल्या मनात भाव आहे?
हे लोकांना जनजागृती करण्याकरता आजच्या प्रजासत्ताक दिनानिमित्त आम्ही हा बॅनर लावलेला आहे. कारण की प्रजासत्ताक दिन म्हणजे प्रजा सुखी. ही घटना आज 26 जानेवारी 1950ला जेव्हा निवडली गेला दिवस, तेव्हाच हा दिवस आला, नाही तर कशाला आला असता. बाबासाहेब आंबेडकरांनी एवढा विचार करून आज हा दिवस का निवडला? आता ह्या त्यांच्या विचारधारेच्या विरोधात कोण आहे आज बघायला पाहिजे. बघायला गेलो तर आज केंद्रामध्ये सरकार BJP यांनीच विरोध केला तेव्हाही घटनेला, आणि आज खास देशाच्या प्रॉपर्टी संपत्ती म्हणजे देशाची संपत्ती घेण्याकरता हेच पुढे आहेत, तेच विचारधारा म्हणजे BJP. तेव्हाची RSS होती, आता BJP आहे.
साळवी साहेब, देश संविधानावर चालतो, पण मात्र या संविधानाचीच कुठंतरी पायमल्ली केली जाते.
100% नाही, तेच तर बोलतोय. आपल्याला आज उदाहरण, मला काही पण योजना पाहिजे, कोणाला काही पाहिजे, आपण सरकारचे दरवाजे ठोकतो. सामान्य माणसाच्या किंवा प्रायव्हेटवाल्यांकडे गेलो तर तो काही देईल का आपल्याला? आपल्याला आपला हक्क तरी देईल का? सरकारच देऊ शकते. म्हणून तर संविधान आहे ना, संविधानाच्या प्रमाणे दिलं. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी ते लोकशाही, ते आज लोकशाही दिवस का आणले? लोकशाही दिन, लोकशाही म्हणून का बोलतो आपला देश?
पण लोकशाही आहे आपणाला वाटतंय?
नाही आहे ना. लोकशाही असती तर मग प्रीपेड मीटर लागले असते का? सामान्य घरामध्ये प्रीपेड मीटर आले असते का? आपले जे मीटर तेच बरे ना. म्हणजे आज जो मीटर लागला, मीटर आहे जो, समजा आता 15 तारखेला लाईटीचं बिल येतं, त्याच्यानंतर 10 दिवस आपण लाईट बिल नाही भरलं तर पुढच्या महिन्यात बिल येतं, ते पुढच्या महिन्यात 15 दिवस गेले तर परत पुढचा महिना, 2 महिने ते लाईट कापली जात नाही. पण आता म्हणजे सन्मान्य देशाचे PM Modi साहेबांच्या आशीर्वादाने, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि अजितदादांच्या आशीर्वादाने हे सगळे दिवस बंद करायचे काम चालू केले लोकांनी. त्यांना काही प्रॉब्लेम नाही आहे, त्यांचा अफाट पैसा आहे. आता एक जिथे उभा आहे शिंदे साहेबांची प्रॉपर्टी बघायला गेलोत ना, हे अख्खं वागळे खरेदी करू शकतात. पण शिक्षणासाठी म्हणजे असे प्रायव्हेट मीटर देण्याकरता ते 1 रुपया देणार नाही. गरिबांसाठी त्यांचे हात त्याला लफवा मारला असतो.
साहेब, माझा एक प्रश्न आहे तुम्हाला. ह्या एरियातून प्रीपेड मीटर बसवले जातात, सर्वसामान्य आपल्या कुटुंबाचा उपजीविका चालवणारे सर्वसामान्य माणसं आहेत, पण स्थानिक जे नगरसेवक आहेत, ज्यांना लोकप्रतिनिधी निवडून दिलेलं आहे, ह्यावर त्यांची प्रतिक्रिया काय?
त्यांना शिंदे साहेबांनी लॉलीपॉप दिलेला आहे, तुम्ही आवाज उचलू नका. इथे जिथे राम रेपाळे आणि दीपक वेतकरने आवाज उचलला होता कुठेतरी, तिथे त्यांनी डायरेक्ट रस्त्यावर येऊन स्टंट, एक दिवसाचा स्टंट केला, नंतर थंड लॉलीपॉप हा दिला गेला. अदानीकडून तुम्हाला येणाऱ्या निवडणुकीमध्ये 25-25 लाख रुपये भेटणार. जर हे माझा शब्द खोटं असेल, शिंदे साहेबांना माझं सांगणं आहे, हा मतदारसंघ आणि देवेंद्रजींनाही हे जर खोटं असेल तर तुम्ही शासन निर्णय काढा, सामान्य ग्राहकांच्या घरी प्रीपेड मीटर लावल्या जाणार नाही, ही हिंमत दाखवा.
साळवी साहेब, एखादी ज्यावेळी योजना असते किंवा एखादा उपक्रम असतो त्यावेळी तिथल्या जनतेला किंवा लोकांना, सर्वसामान्य लोकांना विश्वासात घेऊन बोललं जातं. तसे प्रीपेड जो मीटर आहे त्याबद्दल काही लोकांना जनजागृती आहे काही माहीत नाही.
ऑलरेडी आताचं सरकार ते करून घेत नाही आहे, सरकार डायरेक्ट आणून लादतं आहे. म्हणून इकडे आता ऑलरेडी माझ्या इकडे एक इन्सिडेंट घडलेला, शॉर्ट सर्किट झालेला, इथे 48 ते 50 मीटर चेंज झाले. तिथे त्यांना ऑलरेडी सांगितलं मेश्राम साहेबांनी की बाबा हे मीटर प्रीपेड मीटरच लागणार, मग पुढे प्रीपेड होणार आहे, पण हे प्रीपेड मीटर आहे. पण लावणारे कोण? शशिकांत जाधव नावाच्या व्यक्तीने, शिवसेनेचे एकनाथजी शिंदे यांचे खाजगी सचिव यांच्या आशीर्वादाने हे मीटर इकडे लागले. म्हणजे शिवसेना एका बाजूला बोलते की आम्ही मीटर लावण्यासाठी आम्ही विरोध करतोय आणि एका बाजूला मीटर लावतो, मग आता त्यांच्यावर विश्वास जनतेने कसा करायचा? म्हणून आमचा तुमच्या माध्यमातून
राजकारणातल्या लोकांची दुटप्पी भूमिका आहे म्हणायची आपल्याला.
सरडे आहेत, त्यांना काय जाते मला सांगा. नेता पैसेवालाच येतो, त्यांचा काय फरक पडणार आहे का? मग आता माजी नगरसेवक जेवढे आहेत त्यांना काय पडणार आहे, काय जाणार आहे का त्यांचा? काय 5 वर्षामध्ये त्यांनी आता काय काय केलं, आज त्यांच्याकडे गाड्या आहेत, सगळं काय, एक मीटरला त्यांना 5,000 3,000 बिल आहे, त्यांना काय फरक पडणार आहे? मरतोय तो गरीब. म्हणून तुमच्या माध्यमातून आम्ही लोकांना आवाहन करतोय, गरिबांनी रस्त्यावर या, या नेत्यांना काही पडलं नाही. उद्या हे नेते पळून जातील, तुम्ही बघा, जेव्हा प्रश्न विचारला जातो ना हे पळतात, म्हणून तर त्यांना पळकुटे. आता माझ्या ह्या वागळ्यामध्ये, या विधानसभेवर कोपरी पाचपाखाडी नोकऱ्या तर पळवल्या आहेत, नोकऱ्या आहे कुठे? असंच मीटर आता प्रीपेड मीटर लावणार आणि निघून जाणार. आणि त्यांना माहिती आहे गरीब आहे तो काय येऊन विचारणार, त्याची ताकद आहे, 10 पोरं पाठवून त्यांच्या घरामध्ये हे करू शकतील. ही वेळ येणार पुढे.
आणि म्हणून भविष्य काळामध्ये हा प्रश्नसुद्धा उभा राहू शकतो, कारण प्रीपेड मीटरच्या माध्यमातून जरी अनेक लोक जरी अंधारात गेली तर मात्र सर्वसामान्य लोकांना आणि कुटुंबाचा याचा लाभ होणार आहे. अनेक लाखांच्या मनात आहे. माझ्याबरोबर दुसरे सहकारी मित्र जोडले आहे. खऱ्या अर्थानं अनेक कुटुंबाचा हा प्रश्न आहे, केवळ एकटा यांचा प्रश्न किंवा तुमचा प्रश्न नाही. पण आपण शेतकरी ह्या पक्षाच्या माध्यमातून पण नेहमी आवाज उठवत आहे. खऱ्या अर्थाने हे सगळं बंद होणं अपेक्षित आहे.
100% बंद व्हायला पाहिजे. पण मला असं वाटतं या सरकारला या जनतेचं काही पडलेलं नाही आहे. हे भांडवलशाही सरकार आहे. यांना फक्त यांचे जे मित्र जे अदानी आहे यांना कशा प्रकारे फायदा होईल ते हे प्रयत्न करतात. बाकी गोरगरीब जनतेला काही यांचं पडलेलं नाही. ते रस्त्यावरती आले, उपाशी मरले किंवा त्यांचं अंधारात जरी राहिले तरी ह्या लोकांना काही पडलेलं नाही. या BJP या महायुती सरकारला यांना आणि फक्त आणि फक्त फक्त अदानीला कसं त्याचा प्रॉफिट होईल आणि तो कसं यांना खुश होऊन यांना काहीतरी देईल हे तेवढं बघतात ते.
महाराष्ट्रामध्ये राजकारणाचे आडेतेडे असतील किंवा राजकारणातले प्रतिस्पर्धी असतील, पण खऱ्या अर्थानं मात्र हे संपूर्ण नागरिक या ठिकाणी जोडलेले आहेत. आपण नागरिकांचे या भाव जाणून घेऊया. काका, आज